महाविकास आघाडीकडनं आज सकाळी संजय देशमुख यांची उमेदवारी जाहीर झाली आणि पाठोपाठ वंचित या पक्षाकडनं सुद्धा यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार जाहीर झाला आहे. दारव्हा तालुक्यातील शेंद्री डोलारी येथील Subhash Pawar यांना उमेदवारी देण्यात आली. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. तर नेमकं कशा पद्धतीनं आपली उमेदवारी झाली, बाळासाहेबांसोबत आपली भेटीगाठी कधी झाल्या होत्या आणि कशा पद्धतीनं आपल्याला आज उमेदवारी जाहीर झाल्याचं माहीत पडलं?
म्हणजे बाळा बाळासाहेबांनी मला नागपूरला बोलावलं भेटण्यासाठी. ते दिल्लीला चालले होते. विमानतळावर माझी आणि त्यांची भेट झाली आणि सोबत नीरज वाघमारे अध्यक्ष जे आहे आपले यवतमाळ जिल्ह्याचे, आम्ही सोबत होतो. आणि बाळासाहेबांनी मला म्हटलं तुम्हाला इथून लढावं लागतं इथून वाशिममधून, मी त्यांना होकार दिला. त्यानुसार त्यांनी ते तिकीट माझी डिक्लेअर केली आज.
आपण उमेदवारीसाठी इच्छुक होता, संपर्कात होता बाळासाहेबांच्या?
हो, बाळासाहेब संपर्क म्हणजे आणि जिल्हा अध्यक्ष आणि बाकी इतर लोकांच्या संपर्कात होतो मी.
महाविकास आघाडीकडून संजय देशमुख आहेत, महायुतीकडून भावनाताई किंवा मग संजय राठोड राहणार, या एकंदरीत याच्यात आपण वंचितची उमेदवारी आपल्याला मिळाली आहे, कशा पद्धतीनं आपण निवडणुकीला समोर जाणार?
हां, हो हो. कसं आता हे समोर तर बलाढ्य उमेदवार आहेच ते, भावनाताई म्हणजे पाच वर्ष पाच टर्म खासदार आहेत, संजय भाऊ पण एक राज्यमंत्री आलेले, त्यांच्यासोबत फाईट आता द्यावंच लागेल मला. ते पाहू आपण कसं करायचं पुढे ते, आणि जनता साथ देईल मला याच्यात तसं मला वाटते. एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून एक सर्वसाधारण कुटुंबातून मी आलेला आहे, त्यामुळे जनता जनतेची साथ मला मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
निश्चितच एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती म्हणून वंचितने आज Subhash Pawar यांना उमेदवारी दिली आणि निश्चितच आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये विजयही प्राप्त होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. Nilesh Phalke, ABP Majha, Yavatmal.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.